दर्यापूर_अमरावती मार्गाने जाणाऱ्या एसटी महामंडळ बस चालकाने बस का थांबवली नाही या कारणाने वाद निर्माण करून 3 प्रवाशांनी चालकाला बेदम मारहाण केली. एकाने मागून पाईपने हल्ला चढविला. ही घटना खोलापूर फाट्याजवळ घडली. याचीच माहिती खोलापूर पोलिसांना मिळताच तात्काळ धाव घेऊन मारहाण करणाऱ्यांना ताब्यात घेतले.
अकोट बस स्थानकाची बस क्रमांक MH 40 Y 5714 चे चालक अमोल गावंडे राहणार अकोट हे सोमवार रोजी 4 वाजताच्या सुमारास अकोट ते नागपूर बस घेऊन जात असताना खोलापूर फाट्याजवळ 10 ते 15 लोकांनी बस थांबवण्यास सांगितले. मात्र त्या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे चालकाने बसही खोलापूर फाट्यावर थांबवली. त्या दरम्यान बसच्या मागे 2 ते 3 अज्ञात लोकांनी येऊन बस चालकासोबत बस का नाही थांबवली म्हणून बाचाबाची सुरू केली. या दरम्यान त्यातीलच एका अज्ञात व्यक्तीने मागून येऊन बस चालकावर पाईपाने अचानक वार केला. या चालकाच्या तोंडाला गंभीर जखम झाली आहे. त्यामुळे घटनास्थळी सुदैवाने खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वर्गे हे वेळेवर हजर झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. सदर बस ही पोलिसांनी ठाण्यात घेऊन गेल्यानंतर चालकांच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालकावर झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासह पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
काल दिनांक 25/12/2023 रोजी सायंकाळी अकोट नागपूर जाणाऱ्या बसवर बस थांबा नसलेल्या ठिकाणी एका इसमाने थांबण्याचा इशारा केला, परंतु थांबा नसल्याने बस चालकाने बस न थांबवता खोलापूर बसस्टॉप येथे बस थांबवली. तेव्हा इशारा करणारा इसम मोटरसायकलने मागून दोन इसम बसच्या मागे आले आणि बस चालकाशी वाद घालून बस चालकाला प्लास्टिकच्या पाईपनी गालावर मारले, उजव्या डोळ्याखाली गालावर मारले, त्यामुळे तो जखमी झाला. त्यावरून आपल्या पोलीस स्टेशनला काल गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे. पुढील कायदेशीर कारवाई तपास सुरू आहे.
अज्ञात आरोपीवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेऊन अखेर आरोपी समीर खान उर्फ अमजद खान याला अटक करण्यात आली आहे व पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.